आपला परिचय सांगा.
माझं नाव बंडू भाऊ गायके, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
हं.
मी इथे साहेबांची शेती करीत आहे.
हं. अ, तुम्ही कधीपासून सोयाबीनची शेती करता?
सोयाबीन शेती तीन वर्ष झालं करतो.
तीन वर्ष झालं. तुम्हाला म मागच्या दोन वर्षात आणि ह्या सोयाबीनमध्ये काय फरक जाणवतोय?
खूप फरक जाणवतो. गेल्या वर्षी आम्ही केलं तर असं सरीवर लावलं होतं.
हं.
सरीवर लावल्याच्या वागाने एवढा भयानक उतार आला नाही, पण ह्या वर्षी पेरल्यामुळं भयानक सोयाबीन वाढलं बी आणि त्यामुळं खताचा बी रिझल्ट नंबर एक आहे.
हं. आणि अ, तुम्हाला सोयाबीनमध्ये काय काय बदल दिसले?
बदल खूप आहेत, आता तुमच्या समोरच बघा, हे बदलला म्हणजे हेच नाही, पासून शेंड्यापर्यंत माल पण भरपूर आहे.
हं.
आणि खत आपण हे वापरलं भूमी अमृत आणि ग्रीन महाराष्ट्र, आणि फवारणी केली आपली भूमी चार्जर, ह्याचे एवढ्या फवारणी झालेले.
हं. हं.
त्यामुळे बघा तुम्ही पानाला कुठला डाग नाही, काही सुद्धा नाही, एक नंबरमध्ये.
आणि तुमचा मागच्या वर्षी किती खर्च होत होता सोयाबीनला?
म्हणजे साधारण आता बघा की एक बॅग सतराशे अठराशे रुपयाला आहे.
हं.
किमान एक जरी पेरायची म्हणलं तर समजा एकरी एक पाच सात हजार रुपये जायचे.
हं.
आता लय झालं तर तीनशे म्हणजे दीड हजार रुपये खर्च होतोय एकरी.
हं. हं.
आणि औषधाचे समजा एक दोन ते अडीच हजार.
तुमचा टोटल सोयाबीन किती आहे आता?
दहा एकर सोयाबीन.
दहा एकरला खर्च किती व्हायचा मागच्या वर्षी दोन वर्षापासून करता तो?
दहा पाचशे पन्नास साठ हजार रुपयाचा.
आणि आपल्या टेक्नॉलॉजीवर किती होते?
आज कमीत कमी पस्तीस हजार आला आहे.
पस्तीस हजार, म्हणजे वीस पंचवीस हजार तुमचे वाचले, असं आहे का?
पस्तीस हजार वाचेल.
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल?
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वापरावं ती.
हं,
याच्यातून रिझल्ट म्हणजे असं की याच्यात कार्बन भरपूर असल्यामुळं की याची मुळी ही भरपूर वाढते, त्यामुळे रिझल्ट चांगले.
हं. हं, हं. ओके. आणि अ, इथं आपले अ, आपले टेक्नॉलॉजी किती जण वापरतात?
आपले म्हणजे तीन चार जण आहेत. एक आपले शिवम कोळपे म्हणून आहे ते, आणि एक आपलं कडवकर म्हणून आहे, ते पण खूप वापरतात.
हं, हं. हं, हं. असं आहे का? आणि
आता आपल्याला भोपळा लावायचा, भोपळ्याला पन्नास बॅग घ्यायची सात एकरला, सात पाच पस्तीस, सात एकर भोपळा.
असं आहे. बो भोपळा किती एकर लावायचा म्हणला तुम्ही? सात एकर आपल्या, आणि तो आपल्या भूमीच्या टेक्नॉलॉजीवर करायचा.
आता लगेच समजा दहा तारखेला लावायचं.
ओके ओके, ठीक आहे. आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना आणखीन काय सांगसान की आपल्या ह्याच्याबद्दल?
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अनुभव घेऊन वापरावा, आपण म्हणावं म्हणून बी नाही, स्वतः अनुभव घ्यायचा, एक बॅगने घेऊन वापरून बघायचा.
हं. हं, हं. हं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझ्यावाला नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याऐंशी एकसष्ट ब्याऐंशी आणि आमच्या साहेबांचा नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न छत्तीस झिरो सहा झिरो सहा.
हं. ओके ओके. तुमच्या साहेबांचं नाव सांगा.
वसंतराव जाधव.
त्यांचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव सत्तावन्न
हं.
शहाण्णव सत्तावन्न छत्तीस झिरो सहा झिरो सहा.
हं. ओके ओके, धन्यवाद.
आणि आमच्या साहेबांना खूप शेतीची आवड आहे.
हं, हं. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.